श्री गुरुदेव दत्त. आपला उजवा किंवा डावा डोळा हा फडफडला की आपण खूप त्रासून जातो. अक्षरशः काय होईल, कसं होईल ह्या विचारांमध्ये जातो. जो डोळा आपला फडफडला आपण त्याच्याविषयी विचार करायला लागतो आणि अतिशय विचार करतो की निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे, काय होईल. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो विचार करता ती तो गोष्ट तशीच घडते. आणि काही वेळेस तो डोळा ज्या प्रकारचा म्हणजे डावा जर फडफडला ना आपण निगेटिव्ह विचार करायला लागलो की ती एनर्जी तशीच क्रिएट होते आणि आपल्यासोबत तसेच घडतं. याला काय म्हणतो आपण, कावळा बसणं आणि फांदी मोडणं. मी असंही म्हणत नाही की हे सगळं चुकीचं आहे, हे सर्व आहे, पण त्याला पण काही मर्यादा आहे. तुमचा थोडा वेळेस किंवा एक दिवस हे झाला तर तो ठीक आहे, त्याच्यातनं काहीतरी आपल्याला गोष्टी सांगण्याचा युनिव्हर्सचा एक मेसेज असतो, तो मी मान्य करते. पण जो जर सतत होत असेल तर त्यामागे काही सायंटिफिक कारण पण आहे. त्यासाठी प्रत्येक वेळेस डोळा फडफडल्यानंतर कोणीही निगेटिव्ह विचार करू नका. त्यावर मी तुम्हाला एक उपाय सांगते. तुम्ही खोबऱ्याचं तेल घ्या, जे की प्रत्येकांच्या घरांमध्ये असतं. तर खोबऱ्याचं तेल घेऊन तुम्ही डोळ्यांना मसाज करा, खाली वर मसाज करा, नक्कीच तुमच्या डोळ्यांची जी फडफड आहे ती थांबून जाईल. निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा तुम्ही उपाय करा आणि नक्की सांगा काय फायदा झालेला आहे. धन्यवाद.